सर, माझं नाव सुनील यादवराव बनकर, आईचं नाव निर्गुणाबाई. माझे वडील शेती करतात आणि मी CSMSS Kanchanwadi इथून मी मेकॅनिकल डिप्लोमा कंप्लीट केला आणि मी त्याच्यानंतर NRB company म्हणून वाळूजला तिथं मी अप्रेंटिस म्हणून काम केलं. त्याच्यानंतर मला तिथं खूप अडथळा आला. प्रोडक्शन डिपार्टमेंटमध्ये काम करत होतो त्यावेळेस मला खूप अडथळा आला की तिथं खूप हार्ड काम होतं. मला इथून सारथीमधून एक ॲडव्हर्टाईजमधून मला एक जॉब म्हणजे कोर्स मिळाला. तर कोर्सचं नाव होतं post diploma and to design Sarthi आणि तिथून मी डिझाईनचे सॉफ्टवेअर शिकलो, जसे की CAD CAM, SolidWorks, NX हे सॉफ्टवेअर शिकलो. आणि त्याच्यानंतर मला इथं फीज भरण्यासाठी एवढे पैसे नव्हते, तर मला त्यांनी सांगितलं की याला काही फीज वगैरे लागत नाही. तर मग मी कॉन्फिडेंटली झालो आणि इथं ॲडमिशन करून घेतलं आणि मी रेग्युलर कॉलेज केलं एक वर्ष आणि मला IGTRच्या सर्व स्टाफनी खूप मदत केली, माझे प्रॉब्लेम सॉल्व केले आणि मला अदर्स नॉलेज पण शिकवलं, जसे CNC machine, VMC मशीनबद्दल खूप माहिती सांगितली आणि मला ड्रॉइंगबद्दल खूप सांगितलं की ड्रॉइंग कशी ओळखायची, त्याच्यामधले GD symbol सांगितले, ती कसे राहता काय नाही, सिलेंड्रिसिटी असे वगैरे भरपूर मला सांगितलं आणि मदत केली. आणि माझ्या अशा प्रकारे नंतर इथं प्लेसमेंट झाली. दोन प्लेसमध्ये माझं सिलेक्शन नाही झालं, पण मग एक फोर्बस अँड कंपनी लिमिटेड म्हणून एक कंपनी आली, तिथं माझं चांगल्या प्रकारे इंटरव्ह्यू गेला आणि मी तिथं सिलेक्शन झालो आणि तिथं आता मी ज्युनियर इंजिनियर म्हणून काम करतो आहे.